माननीय उद्धवजींना पहिलं निवेदन तर मी हे करेन, परत काही मिळवण्याऐवजी जो वचननामा तुम्हाला प्रसिद्ध करायचा होता तो तरी निसटला नाही पाहिजे एवढं बघा. जो वचननामा हातातूनच निसटला, जो वचननामा उद्धवजी स्वतः सांभाळूच शकले नाही, तो सुळसुळीत वचननामा बुळबुळीत वचनं घेऊन आलेला आहे आणि त्यामुळे त्यांची सगळी वचनं त्या वचननाम्यात दिली आहेत ती बुळबुळीत आहे. पुन्हा वित्तीय केंद्र उभारू त्यांनी वचन दिलंय, पण मी त्यांना थोडं खाद्य अभ्यासासाठी देतो की आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र गेलंच पृथ्वीराज चव्हाणांच्या कार्यकाळामध्ये, ज्यांच्याबरोबर तुमची युती आहे. त्यामुळे मुंबईला आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्रापासून दुरावा निर्माण केला तो काँग्रेसने, त्याच्याशी उद्धवजी तुमची हात मिळवणी आहे, म्हणून तुमचं वचन बुळबुळीत आहे. तुमच्या वचनात तुम्ही म्हटलंय की जिल्हा रुग्णालय, प्राथमिक उपचार केंद्र अद्ययावत करू. अहो उद्धवजी, तुम्ही मुंबई महापालिकेत असताना कोविडच्या काळात कोविडच्या बेडमध्ये घोटाळा, कोविडच्या बॉडी बॅगमध्ये घोटाळा, कोविडच्या काळात खिचडीमध्ये घोटाळा आणि त्यामुळे रुग्णालयाच्या व्यवस्थेतल्या घोटाळ्यातली ज्यांच्याकडे सगळ्यात मोठी हुशारकी आहे ते तुम्हीच. तुमचं हे वचन बुळबुळीत आहे. पीक विमाचे निकष बदलू, उद्धवजी तुम्ही विसरलात. मी बांधावर जाऊन सात बारा कोरा करीन म्हणाला होतात, पण अजूनही सात बारा तुम्ही कोरा करू शकला नाहीत, त्यामुळे तेही आश्वासन तुमचं बुळबुळीत आहे. आणि राहता राहिला मुंबईला वैभव मिळवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते त्या ठिकाणी महाराष्ट्र आणि मुंबईच्या वैभवाचं काम माननीय मोदीजींच्या नेतृत्वात केंद्र सरकारने केलं. राज्यामध्ये एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आहे आणि म्हणून राज्याला वैभव वाटावं असा अटल सेतू पूर्ण झाला, कोस्टल रोड पूर्ण होतोय, नवीन एअरपोर्ट त्या ठिकाणी होतोय. या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, मेट्रो ट्रेन्स होते, राज्यात सगळ्या शहरांमध्ये होते आणि त्यामुळे राज्यातल्या विकासाचं वैभव हे भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्ष म्हणजे महायुती बरोबरच आहे.
सर, काँग्रेसने महालक्ष्मी योजना आणली, त्याची प्रभावी अंमलबजावणी आम्ही करू असं ठाकरे म्हणत होते. त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की महिलांसंदर्भात जे अपशब्द वापरतील त्यांना कठोर शासन केलं जाईल.
माझा सवाल उद्धवजींना आहे की तुम्ही काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमधली महालक्ष्मी योजना काढलीत, ती योजनाच फसवी आहे ते जाऊ दे, पण एवढा तुमचा काँग्रेसच्या मॅनिफेस्टोवर भरोसा आहे तर आमचा सवाल आहे, राहुल गांधी यांनी मॅनिफेस्टोमध्ये असं म्हटलंय की आम्ही लोकांच्या घरातल्या धनसंपत्तीचं सर्वे करू, एक्सरे करू. आणि मनमोहन सिंग साहेब काँग्रेसचे सर्वात ज्येष्ठ नेते यांनी सांगितलं ते अल्पसंख्याकांमध्ये वाटू. उद्धवजी, तुमची नेमकी भूमिका काय? या काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये असलेलं जे वचन आहे, महालक्ष्मी सोडा मंगळसूत्र सुद्धा आमच्या माता भगिनींचं त्या ठिकाणी मोजलं जाईल, त्या ठिकाणी त्याचा सुद्धा धनसंपत्तीमध्ये उल्लेख केला जाईल. ही जी भीती आमच्या माता भगिनींना वाटते त्याबद्दल तुम्हाला काँग्रेसचं मॅनिफेस्टो हे अल्पसंख्याकांना आमचं काढून वाटण्याचं मान्य आहे का नाही याचं पहिलं उत्तर तुम्ही द्या.
अ, सर, उद्धव ठाकरे असं देखील म्हणाले, मोदी किंवा शहा तुळजाभवानीच्या मंदिरात का गेले नाहीत? मी ज्यावेळी काळाराम मंदिरात जाण्याची घोषणा केली तेव्हा दोघेही झाडू घेऊन तिथे.
माझा सवाल उद्धवजींना आहे की तुमची कुलदैवत आहे आई एकविरा देवी, अमित शहाजी आणि नरेंद्र मोदीजींना प्रश्न सोडा, तुम्ही मुख्यमंत्री असताना आई एकविरा देवीच्या सुशोभीकरणाची एक पायरी सुद्धा तुम्ही का नाही बांधलीत? याचं पहिलं तुम्ही उत्तर द्या आणि मग आम्हाला प्रतिप्रश्न करा.
अग्निवीर योजना जी पंतप्रधानांनी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी मोठ्या युक्तीने आणलेली होती, ती बंद करण्याचाही एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या जाहीरनाम्यात दिसून आले.
जे जे युवकांसाठी योग्य आहे त्याला त्याला उबाठा, शरद पवार राष्ट्रवादी आणि काँग्रेस याचा विरोध असेल. हे ज्या पद्धतीने युवक आणि युवतींना उद्या मिळणाऱ्या रोजगाराच्या संध्या निर्माण करतील त्या सगळं बंद करण्याचा पाप आणि प्रयोग ही महाआघाडीची लोक करतील. उद्या स्टार्टअप पण बंद करण्याचा विचार करतील, स्टँडअप पण बंद करण्याचा विचार करतील, त्या ठिकाणी अग्निवीर बंद करण्याचा विचार करतील आणि त्यामुळे युवकांच्या मनात यांच्याबद्दल, महाआघाडीच्या बद्दल प्रचंड रोष आहे.
उद्धव ठाकरे असे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पराभव जो आहे तो समोर दिसतोय म्हणून राम राम करताय.
मग उद्धवजींना खुलं आव्हान आहे, तुम्ही तुमच्या मतदारसंघात उभं राहा, वर्षाताईंना का उभं करताय? तुम्हाला जिंकायचा एवढा कॉन्फिडन्स आहे तो दोन हात होऊ द्या. उद्धवजी तुम्ही उभे राहा, मी उभं राहतो.
तुम्ही खुलं आव्हान देताय?
हो, खुलं आव्हान आहे. उद्धवजींना जिंकण्याची एवढी त्या ठिकाणी शाश्वती असेल तर ते राहतात त्या मतदारसंघात, म्हणजे मुलाला जसं तिथून वरळीला पाठवलं तसं नाही, ते राहतात त्या मतदारसंघात उद्धवजींनी उभं राहायचं. जर पक्षाने मला संमती दिली तर मी त्यांचा सामना करेन.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.